नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण बनवणार आहोत चवीला एकदम चटपटीत लागणारे मस्त कडक कुरकुरीत तळलेले मासे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathila subscribe करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
मासे फ्राय बनवण्यासाठी एक किलो कटला मासा घेतला आहे. तो चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. माशाचं तोंड आणि शेपटीच्या भागाची मी भाजी बनवणार आहे आणि बाकीच्या माशाला आपण मॅरिनेशनसाठी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ लावायचा आहे. आता यावर एक मोठा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू जरा जास्तच टाकायचा, त्याच्यामुळे आपल्या माशाची चव एकदम चटपटीत लागते आणि माशाचा उग्रवास कमी होतो. आता हे सर्व पदार्थ आपल्याला या माशाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. साधारण दुपारी तीन वाजता हे माशांचं मॅरिनेशन मी करून ठेवणार आहे आणि रात्रीच्या जेवणाच्या वेळेस मासे फ्राय बनवणार आहे. आपण जितका जास्त वेळ माशांना मॅरिनेट करून ठेवू तितकाच जास्त चविष्ट आपले मासे फ्राय बनतील. आता यावर झाकण ठेवून हे बाजूला ठेवूया. रात्रीचे आठ वाजले आहेत. आता मासे फ्राय करायला घेऊया. मासे फ्राय करण्यासाठी इथे मी दोन छोटी वाटी रवा घेतलेला आहे. आपल्या घरात जो शिरा बनवायला रवा आणतो तोच नॉर्मल रवा आहे. यात टाकूया दोन मोठे चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा म्हणजे फक्त रव्यापुरता आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण मॅरिनेशन करताना आपण अगोदरच माशांना मीठ लावलेला आहे. आता यात टाकूया एक चमचा चाट मसाला. चाट मसाला आवर्जून टाका. चाट मसाल्यामुळे मासे खायला एकदम चटपटीत लागतात. आता एका फ्राय पॅनमध्ये अर्धा पळी तेल गरम करायचं आहे आणि रव्याच्या मिश्रणामध्ये सर्व बाजूने मासे असे घोळवून या फ्राय पॅनमध्ये ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. पाच मिनिटानंतर मासे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा यावर अर्धी पळी तेल टाकायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मासे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
प्रत्येक पाच मिनिटानंतर आपल्याला हे मासे पलटी करायचे आहेत. वीस ते पंचवीस मिनिटे हे मासे आपल्याला असेच लो टू मीडियम फ्लेमवर उलटसुलट करत फ्राय करत राहायचे आहे. असे फ्राय केलेले मासे खायला एकदम चविष्ट लागतात, कारण जास्त वेळ फ्राय केल्यामुळे या माशातलं आतलं पाणी पूर्णपणे सुकलं जातं आणि त्यामुळे मासे खाताना माशांचा उग्रवास येत नाही. दोन्ही बाजू व्यवस्थित फ्राय झाल्यावर आपल्याला मासे आता असे उभे करून ठेवायचे आहेत. म्हणजे माशांना जितक्या बाजू आहेत त्या सर्व बाजू आपल्याला पाच पाच मिनिटे व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता सर्व बाजूने मी मासे व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. मासे फ्राय होण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण असे फ्राय केलेले मासे खायला एकदम चविष्ट लागतात. माशांचा उग्रवास अजिबात येत नाही आणि असे फ्राय केलेले मासे एकदम कडक आणि कुरकुरीत होतात. आता हे मासे सर्व बाजूने फ्राय झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. माशांचं कोटिंग अजिबात निघालेलं नाही. मासे एकदम लालसर रंगावर कुरकुरीत आणि कडक भाजले गेलेले आहेत. असे फ्राय केलेले मासे एकदा नक्की बनवून बघा. ज्या लोकांना मासे अजिबात आवडत नाहीत त्यांनासुद्धा असे बनवलेले मासे खूप आवडतील. तर एकदा अशा पद्धतीने मासे फ्राय नक्की करून बघा. मस्त कडक कुरकुरीत आणि लालसर रंगावर आपले सर्व मासे फ्राय करून झालेले आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असे हे मासे फ्राय बनलेले आहेत. आतून तुम्ही बघू शकता मासे आतपर्यंत शिजलेले आहेत. आपण जे माशांना मॅरिनेशन केलेलं होतं ते माशांच्या आतपर्यंत गेलेले आहे. असे बनवलेले मासे चवीला एकदम चटपटीत लागतात. माशाचं आतलं पाणी पूर्णपणे सुकलेलं असल्यामुळे मासे खाताना या माशांचा अजिबात वास येत नाही. तर माझ्या पद्धतीने असे चटपटीत, कुरकुरीत आणि कडक मासे फ्राय एकदा नक्की करून बघा. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi. तोपर्यंत नमस्कार.